नमस्कार मैत्रिणी, आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तयार झालेल्या ब्लाऊजला आपण नंतर readymade पायपिंग लावू शकतो का नाही तर ते सांगणार आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तयार झालेल्या ब्लाऊजला सुद्धा readymade पायपिंग लावायचं असेल तर ते आपण लावू शकतो, पण त्याचं छोटंसं ट्रिक आहे, ते जर वापरलं तर तुम्ही सहजरीतीने पायपिंग हे करू शकता. ही जी readymade पायपिंग आहे हे लावण्यासाठी सिंगल फूट म्हणजे सिंगल दाबचा वापर केला जातो, पण आपण सीधं सिंगल दाब न वापरता आपण जे रेग्युलर आपलं फूट दाब त्यांनीच मी तुम्हाला पायपिंग हे करून दाखवणार आहे. तर काय करायचं, सुरुवातीला दुमडून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला टिप मारायला सुरुवात करायची आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेवढं आपल्याला पायपिंग दाखवायचं आहे तेवढं आधीच आपण दाखवून जर टिप मारली तर जास्त प्रमाणात ते बाहेर निघतं. तुम्ही व्हिडिओत पाहू पण शकता की जे सुरुवातीचा भाग आहे ते जरा जास्तच बाहेर निघाला. तर असं होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, जेवढं पायपिंग दाखवायचं आहे त्याच्यापेक्षा आपल्याला कमी दाखवायचं, जेणेकरून जेव्हा आपण टिप मारू त्यावेळेस जेवढं पायपिंग पाहिजे तेवढंच आपल्याला पायपिंग हे बाहेर दिसणार आहे. त्याच्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला कमी दाखवून मग टिप मारायला सुरुवात करायची. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता दोन्हीमधलं अंतर, सुरुवातीचं आणि नंतर. जे मी ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं ते पद्धत जर तुम्ही फॉलो केला तर नक्कीच तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खूप सुंदर असं पायपिंग लावू शकता. त्याच्यासाठी काय ट्रिक वापरायचं आहे काय नाही तुम्हाला मी सांगितलंच आहे, तरीसुद्धा परत एकदा ऐका काही असं पायपिंग बारीक आणि छान असं पायपिंग निघण्यासाठी कोणती ट्रिक वापरायचं आहे. जेवढं आपल्याला पायपिंग बाहेर दाखवायची तेवढं पायपिंग बाहेर दाखवून टिप मारायची नाही, तर आपल्याला त्याच्यापेक्षा कमी पायपिंग बाहेर दिसन अशाच याच्यात आपल्याला टिप मारायची. टिप मारल्याच्या नंतर जेणेकरून जेवढं पायपिंग आपल्याला बाहेर पाहिजे तेवढं बरोबर बाहेर दिसणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि फायनल लुक तुम्हाला मी दाखवणार आहे की आपण पायपिंग हे कशा पद्धतीने लावून तयार केलेलं आहे. तर हीच एक ट्रिक तुम्हाला वापरायची आहे, बाकी काहीच नाही. बस अशाच पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला तुम्ही readymade पायपिंग हे लावू शकता. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला लावायला थोडंसं अवघड जाऊ शकतो, कारण काय ना याचा अंदाज यायला थोडासा वेळ लागतो. आणि एकदा जर तुम्हाला याचा अंदाज आला किती पायपिंग दाखवायचं आणि किती पायपिंग नाही दाखवायचं, त्याच्यानंतर टिप मारायचं. लक्षात ठेवायचं की जेवढं आपण पायपिंग दाखवलं आहे आणि टिप मारल्याच्या नंतर ते परफेक्ट आलाय का नाही, तर पुढे सुद्धा आपल्याला सेम तसंच कंटिन्यू करायचं आहे, म्हणजेच एकसारखं तुमचं पायपिंग लावलं जाईल. आता पाहू शकता तुम्ही आपले पूर्ण पायपिंग हे लावून तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.